विचारायचं आहे.
विचार.
संविधान म्हणजे काय हो सर?
बाळा, आपण शाळेत परिपाठावयाची प्रास्ताविका घेतो तेवढे संविधान नाही, तर संविधान हा भारताचा महान ग्रंथ आहे. संविधान म्हणजे लोकांचा श्वास, संविधान म्हणजे भारतीय लोकांचा आत्मा आहे.
तरी पण संविधान म्हणजे काय? संविधान म्हणजे संविधान म्हणजे स्वातंत्र्य.
हां, ते शूट करा, शूट करा.
संविधान म्हणजे समता. संविधान म्हणजे बंधुत्व. संविधान म्हणजे संसदीय शासन पद्धती. संविधान म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य. संविधान म्हणजे मतदान अधिकार. संविधान म्हणजे भाषिक स्वातंत्र्य.
संविधान म्हणजे समाजवाद.
संविधान म्हणजे स्वतंत्र निवडणूक आयोग. संविधान म्हणजे मूलभूत हक्क.
संविधान म्हणजे धर्मनिरपेक्ष. संविधान म्हणजे लोकशाही. संविधान म्हणजे स्त्री पुरुष समानता. संविधान म्हणजे संघराज्य.
संविधान म्हणजे न्याय.
खूप खूप धन्यवाद. खूप छान पद्धतीने आमच्या विद्यार्थ्यांनी हे संविधानाचं गीत, संविधानाचं पथनाट्य आपल्या समोर सादर केलेलं आहे.
भारत माता की. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायो.
धन्यवाद. हा.
मावळले तारे फितूर कोणी होऊन गे सरसरते वारे. चला उठाओ बदलू सा स्वतःच बदलूया, या भूमीचे या आईचे गाणे गाऊया, पुन्हा नव्याने नव्या दिलाने गाऊया, या भूमीचे या आईचे गाऊया. सरळ.